अवैध लाकूड वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर वन विभागाची कारवाई तर थोड्याच वेळात वन अधिकाऱ्यांची मांडवली. वन विभागाच्या अधिकाऱ्यांचा प्रताप. चिरीमिरी घेऊन जिल्ह्यातील वनसंपदेस वाळवंट करणाऱ्या अधिकाऱ्यांची तत्काळ हकालपट्टी करा, संतप्त नागरिकांची मागणी. जिल्ह्यातील अवैध वृक्षतोडीला वन अधिकारी सर्वात जास्त जबाबदार असल्याचे संतप्त नागरिकांमधून चर्चा. जालना शहरातील मंठा चौफुली परिसरात अवैधरित्या लाकडाची विनापरवाना वाहतूक करणारा ट्रॅक्टर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी पकडला होता. गुप्त माहितीवरून वन विभागाचे वनपाल राऊत आणि वन निरीक्षक घुगे यांना माहिती मिळाली होती की मंठा रोडवरून लाकडाचा अवैध वाहतूक करणारा ट्रॅक्टर येत आहे. या माहितीच्या आधारे वन अधिकाऱ्यांनी मंठा चौफुली परिसरात सापळा लावून ट्रॅक्टर पकडला खरा, पण काही वेळातच पोलीस ठाण्यात विना तक्रार करत पकडलेला ट्रॅक्टर गायब झाला. केलेली कारवाई सुद्धा गायब झाली आणि विशेष म्हणजे ज्यांनी लाकडाचा अवैध वाहतूक करणारा ट्रॅक्टर पकडला होता ते अधिकारी सुद्धा गायब झाले आहेत. एवढी मोठी कारवाई करून सर्वच गायब झाल्याने अशी कोणती जादूची कांडी फिरली की ज्यामुळे जसे काही झालेच नाही असा प्रकार झाल्याने जालना शहरात नागरिकांमध्ये चर्चेला उधाण आलंय. दरम्यान वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी धडाकेबाज कारवाई करत ट्रॅक्टर पकडला खरा, मात्र थोड्याच वेळात ट्रॅक्टर चालक व मालक यांच्यासोबत हातमिळवणी करून सदर ट्रॅक्टर पैशांची देवाणघेवाण करून सोडलाय. या प्रकरणी वन परिक्षेत्र अधिकारी जालना, वनपाल व वन निरीक्षक यांना विचारायचे म्हटले तर ते कोणालाही प्रतिसाद देत नसून हे प्रकरण कसे दाबवले जाईल याकडे लक्ष केंद्रित करत आहे. या प्रकरणावर तिन्ही अधिकारी माध्यमांशी बोलायला तयार नसून त्यांनी चुप्पी साधल्याचे यातून दिसून येत आहे. दरम्यान यामुळे वन्यप्रेमींमध्ये तीव्र संताप असून वन विभागाचे अधिकाऱ्यांप्रती नाराजगी व्यक्त करत आहे. सध्या वृक्षतोडीची कामे सर्वत्र जोरात सुरू असून ती कामे देखील अवैध पद्धतीने सुरू आहे का किंवा त्यात पण वन विभागाच्या अधिकाऱ्यांची मिलीभगत आहे का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. यावरून जालना वन विभागाचे कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह देखील उपस्थित होत आहे. जिल्ह्यातील रामनगर, अंबड, राजूर, टेंभुर्णी, जाफराबाद, बदनापूर अशा भागामध्ये जोरदार वृक्षतोड चालू असून वन विभागाचे याकडे सोयीस्कररित्या दुर्लक्ष असून यामधून मोठा आर्थिक व्यवहार होत असल्याची चर्चा नागरिकांमधून होत आहे. जालना जिल्ह्यामध्ये आधीच वन क्षेत्र कमी आहे, त्यातच वन अधिकाऱ्यांच्या कृपेने अवैध वृक्षतोड होत असेल तर जिल्ह्याच्या दुष्काळाला वन विभागाचे अधिकारी जबाबदार असल्याचे सरळ सरळ दिसून येत आहे. वन अधिकाऱ्यांनी हात मिळवणी करून असाच आपला हेतू साधण्याचे ठरवले तर काही दिवसातच जालना जिल्हा वाळवंट झाल्याशिवाय राहणार नाही. वनरक्षकच भक्षक होत असतील तर नागरिकांनी आपले प्रश्न मांडायचे कुणाकडे असा संतप्त प्रश्न नागरिकांच्या वतीने विचारण्यात येत आहे. सदरील प्रकरणाची वन विभागाचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी शहानिशा करून घडलेले प्रकरण जनतेसमोर आणावे, तसेच सदरील अधिकाऱ्यांची हकालपट्टी करावी, नसता या अधिकाऱ्यांच्या विरोधात जालना शहरात जोरदार आंदोलन करण्यात येईल असा इशारा शहरातील वन्यप्रेमींच्या वतीने देण्यात आलाय.